Hello students, okay, जास्तीची बडबड न करता डायरेक्टली टॉपिक चालू करूया. जर तुम्ही याच्या अगोदरचा टॉपिक नसून बघितला तर अगोदर तो बघून या, कारण तो बघितल्यानंतरच तुम्हाला हे पुढचे कन्सेप्ट समजतील. हे दोन फ्लोचार्ट जे दिलेले आहेत खूप इम्पॉर्टंट आहे, एक्झाममध्ये क्वेश्चन विचारलेले आहेत. पहिलावाला बघूया. हा पहिलावाला जो आहे तो एरोबिक रेस्पिरेशनचा फ्लोचार्ट आहे आणि हा दुसरावाला जो दिसतोय हा अनएरोबिक रेस्पिरेशनचा फ्लोचार्ट आहे. ऑलरेडी पहिल्या क्लासमध्ये एरोबिक आणि अनएरोबिक यांचा डिफरन्स आपण बघितला आहे. एरोबिक म्हणजे इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजनमध्ये होतं, अनएरोबिक म्हणजे इन अब्सेन्स ऑफ ऑक्सिजन होतं. सिम्पल आहे, एवढं सगळ्यांना क्लिअर आहे. ओके, त्यातलं ग्लुकोजचं ग्लायकोलिसिस झालेलं आपण बघितलं. ग्लायकोलिसिस, लिसिस म्हणजे तुटणं, मग ग्लुकोजचे तुकडे झाले आणि त्याच्यानंतर जे जे कंपाऊंड्स बनले आपण आधीच्या क्लासमध्ये बघितलं. आता ग्लुकोज म्हणजेच काय, ते एक टाईपचं कार्बोहायड्रेट आहे. ओके, म्हणजे जे ग्लुकोजचं ग्लायकोलिसिस झालं होतं ती जी स्टेप होती ती कोणाची होती ॲक्च्युअलमध्ये? कार्बोहायड्रेटची, बरोबर? कारण ग्लुकोज म्हणजेच कोण आहे? कार्बोहायड्रेट आहे. आता हे जे मधलं जे दिलेलं आहे हे आपण ऑलरेडी बघितलं अगोदरच्या क्लासमध्ये. आता जर का समजा बॉडीमध्ये इनफ कार्बोहायड्रेट नसेल, मग एखादा व्यक्ती फास्टिंगवरती असेल, अशा वेळी बॉडीला जेव्हा एनर्जीची गरज लागते तेव्हा बॉडी काय करतं, बाकीचं सोर्स यूज करून एनर्जी बनवतं. म्हणजे कुठलं? लिपिड्स आणि प्रोटीन्स. आणि आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर लिपिड्सपासून आपल्याला 9 किलो कॅलरी एनर्जी भेटतं आणि प्रोटीनपासून 4 किलो कॅलरी एनर्जी भेटतं. मग जर बॉडीमध्ये कार्बोहायड्रेट कमी असेल त्यावेळेस बॉडी लिपिड्स किंवा प्रोटीन या दोघांना यूज करून एनर्जी बनवते. मग कसं बनवतं? लिपिडचं कन्वर्जन फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि फॅटी ॲसिडनंतर डायरेक्टली ॲसिटिल कोएन्झाईम ए बनतं. ओके, आता एक स्टेप मिसिंग आहे, पायरुविक ॲसिड बनत नाही. लिपिडपासून डायरेक्टली फॅटी ॲसिड आणि फॅटी ॲसिडपासून नंतर acetyl coenzyme A. Similarly protein आपल्याला माहिती आहे, प्रोटीन कशापासून बनतं? चॅप्टर नंबर 1मध्ये स्टडी केलं आहे. कशापासून? Amino acids. Protein ही अमिनो ॲसिडची चेन आहे आणि म्हणून प्रोटीनपासून काय होतं? प्रोटीनचे तुकडे होतात, म्हणजेच काय बनतं? ॲमिनो ॲसिड्स बनतात. आणि मग ॲमिनो ॲसिड्सपासून डायरेक्टली काय बनतं? Acetyl coenzyme A. Simple. लिपिडचं conversion पहिले फॅटी ॲसिडमध्ये, नंतर ॲसिटिल कोएन्झाईम एमध्ये आणि प्रोटीनचं ॲमिनो ॲसिडचं नंतर ॲसिटिल कोएन्झाईम ए. एवढं झाल्यानंतर परत जसं ग्लायकोलिसिसमध्ये झालं होतं, क्रेब्स सायकल आपल्याला माहिती आहे आणि मग क्रेब्स सायकलनंतर इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिॲक्शन होते आणि फायनली आपल्याला CO2, H2 आणि एनर्जी हे प्रॉडक्ट्स भेटतात.
सिम्पल, एरोबिक कळलं सगळ्यांना, हे एक्झाममध्ये विचारलेले. त्याच्यानंतर अनएरोबिकमध्ये बघूया. अनएरोबिकला आता कसं लक्षामध्ये ठेवायचं ते सांगतो. बघा, अनएरोबिक रेस्पिरेशनच्या अगोदर हा टेबल बघा. फ्लोचार्टमध्ये दोन स्टेप्स आहेत, एक आहे ग्लायकोलिसिस आणि पायरुविक ॲसिड. तर अनएरोबिक रेस्पिरेशन कोणामध्ये होतं? तर खूप साऱ्या बॅक्टेरियांमध्ये होतं. आता बॅक्टेरियामध्ये काय होतं, का होतं? कारण काही बॅक्टेरिया अशा आहे जे इन प्रेझन्स ऑफ ऑक्सिजन राहू शकत नाही. That means can't live in presence of oxygen. आणि म्हणून त्या सगळ्या बॅक्टेरियांमध्ये काय होतं? अनएरोबिक रेस्पिरेशन होतं. सिम्पल, कळलं तुम्हाला? कुठे होतं? खूप साऱ्या बॅक्टेरियांमध्ये होतं. का होतं? कारण त्या bacteria in presence of oxygen राहू शकत नाही. नंतर आहे पहिल्या ज्या दोन स्टेप्स आहे, ग्लायकोलिसिस अँड पायरुविक ॲसिड, या दोन्ही रेस्पिरेशनसाठी सेम आहे. दोन्ही म्हणजे कोण? एरोबिकमध्ये पण ग्लायकोलिसिस अँड पायरुविक ॲसिड बनतं आणि अनएरोबिकमध्ये पण ग्लायकोलिसिस अँड पायरुविक ॲसिड बनतं आहे. म्हणजे ह्या दोन्ही स्टेप्स कॉमन आहेत दोन्हीकडे पण. ओके, एक स्टेप नवीन आहे, ती म्हणजे फर्मेंटेशन. तर फर्मेंटेशन म्हणजे काय बनतं? ज्याच्यामध्ये दारू किंवा दही. काय म्हणतं? दारू किंवा दही. दारू म्हणजे अल्कोहोल आणि दही म्हणजे, दह्यामध्ये काय असतं? Lactic acid. म्हणजे जेव्हा फर्मेंटेशन प्रोसेस होती तेव्हा काय बनतं? दारू किंवा दही बनतं. जसं तुम्हाला पायरुविक ॲसिड, ग्लायकोलिसिस दोन्हीकडे कॉमन आहे. फर्मेंटेशन झाल्यानंतर अल्कोहोल बनलं आहे आणि इथं काय बनले? Lactic acid. कळलं? फर्मेंटेशन नंतर काय बनलं? अल्कोहोल. आणि इकडे काय बनलं फर्मेंटेशन नंतर? Lactic acid. Okay, आता कोणाकोणामध्ये फॉर एक्झाम्पल दिले आहे, हे फर्मेंटेशन अल्कोहोल कोणामध्ये बनतं? ईस्ट. इथे कोण कोण आहे? मसल सेल्समध्ये बनतं. लॅक्टिक ॲसिड कुठं बनतं? मसल सेल्समध्ये. आणि फर्मेंटेशन अल्कोहोल कुठे बनतं? ईस्टमध्ये. ओके, मग अल्कोहोल बनवायला आपण ईस्ट यूज करतो, आपल्याला माहिती आहे. आता अजून काय गोष्ट आहे? एरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे काही ऑर्गॅनिझम्स असे आहेत ज्यांच्यामध्ये एरोबिक रेस्पिरेशन होतं, तरीसुद्धा समटाईम्स कधी कधी त्यांच्यामध्ये पण काय होतं? अनएरोबिक रेस्पिरेशन होतं. आता का होतं? कारण if there is a depletion in oxygen level in surrounding, जर का आउटसाईड म्हणजे सराउंडिंगमध्ये जर ऑक्सिजन कमी प्रमाणामध्ये जर असेल तर काय होतं? जे एरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम आहे ते पण ॲनारोबिक रेस्पिरेशन करायला चालू करतात. कळलं? कधी चालू करतात? जर बाहेर ऑक्सिजनची लेवल कमी असेल तर. If there is a depletion म्हणजे कमी असेल, खूप लेवल कमी असेल कोणाची? ऑक्सिजनची. सराउंडिंगमध्ये जर ऑक्सिजनची लेवल कमी असेल तर एरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम पण अनएरोबिक रेस्पिरेशन करतात. कळलं सगळ्यांना? ओके, आता नेक्स्ट पॉईंट आहे, नेक्स्ट मुद्दा आहे तो म्हणजे ह्युमन्स.
मग ह्युमन्समध्ये पण Anaerobic respiration होतं का? कारण आपण तर इनहेल करतो ऑक्सिजन आणि ग्लुकोजचं जे ब्रेकडाऊन आहे ते ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये होतं. मग ह्युमन्स पण Anaerobic respiration करतात का? Answer is yes. कधी कधी, समटाईम्स होतं. कुठे होतं? मसल्समध्ये. ओके, कुठं होतं? मसल्समध्ये. केव्हा होतं? वेन, केव्हा? वाईल परफॉर्मिंग एक्सरसाइज. जेव्हा बॉडीमध्ये खूप सारे ॲक्टिव्हिटीज चालू असतात, खूप सारे आपण ॲक्टिव्हिटी करत असतो, त्यावेळेस आपली बॉडीसुद्धा, मसलसुद्धा Anaerobic respiration करतं. कसं करतं? जेव्हा खूप जास्त प्रमाणामध्ये एक्सरसाइज बॉडी करते तेव्हा खूप कमी अमाऊंटमध्ये एनर्जी प्रोड्यूस होते. ओके, जास्त एक्सरसाइज जेव्हा करते बॉडी तेव्हा less amount of energy produce, खूप कमी एनर्जी प्रोड्यूस होते आणि कमी एनर्जी प्रोड्यूस झाल्यामुळे काय होतं? लॅक्टिक ॲसिड म्हणजेच जे मसलचं सेल आहे ते Anaerobic respiration करतात. आणि आपण बघितलं Anaerobic रेस्पिरेशनमध्ये काय होतं? पायरुविक ॲसिडचं फर्मेंटेशन होतं आणि त्याच्यापासून लॅक्टिक ॲसिड बनतं. म्हणजे आपल्या मसल्समध्ये काय बनायला चालू होतं? Lactic acid. आणि हे लॅक्टिक ॲसिड काय होतं? ॲक्युम्युलेट होतं, जमा व्हायला चालू होतं आणि म्हणून आपण टायर्ड फील करतो. ओके, म्हणून आपण काय करतो? टायर्ड फील करतो. आपण दमल्यासारखं वाटतं की आपण दमतो. ओके, रिझन कळलं सगळ्यांना? म्हणजे ह्युमन्समध्ये पण Anaerobic respiration होतं. कधी होतं? कधी कधी होतं. कुठे होतं? मसल्समध्ये होतं. केव्हा होतं? खूप जास्त एक्सरसाइज केली तेव्हा होतं. कसं होतं? कारण खूप जास्त एक्सरसाइज करतो तेव्हा खूप कमी अमाऊंटमध्ये एनर्जी प्रोड्यूस होते बॉडीमध्ये आणि मग बॉडीचे सेल्स काय फर्मेंटेशन करून काय करायला लागतात? लॅक्टिक ॲसिड्स बनवायला लागतात. हे लॅक्टिक ॲसिड ॲक्युमुलेट होतं आणि त्याच्यामुळेच म्हणजे जमा होतं आणि नंतर आपण टायर्ड फील करतो. आता बोर्डमध्ये याच्यावरती जे जे क्वेश्चन्स आलेत आपण त्यांना डिस्कस करू. ओके, फर्स्ट 2019मध्ये एक क्वेश्चन आला आहे बघा. इथं लिपिड्स दिसतं, लिपिड्स नंतर फॅटी ॲसिड आहे, इथं प्रोटीन्स आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे इथं काय असतं. इथं प्रोटीन्स नंतर आपल्याला माहिती आहे इथे काय असेल? अमिनो, इथे असेल अमिनो ॲसिड, बरोबर. लिपिडपासून फॅटी ॲसिड आहे, प्रोटीन्सपासून अमिनो ॲसिड. ग्लायकोलिसिस म्हणजे आपल्याला माहिती आहे इथे काय असेल? कार्बोहायड्रेट. ओके, तसं बघायला गेलं तर हा मार्च 2019चा क्वेश्चन आहे. ग्लायकोलिसिस नंतर आपल्याला माहिती आहे पुढची स्टेप काय, इथं असतं पायरुविक ॲसिड. नंतर पायरुविक ॲसिडचं कन्वर्जन कशामध्ये होतं? ॲसिटिल कोएन्झाईम ए, हे आपल्याला माहिती आहे. सिम्पल आहे ना? बघा, कार्बोहायड्रेटचं नंतर ग्लायकोलिसिस नंतर पायरुविक ॲसिड बनतं आणि ॲसिटिल कोएन्झाईम ए, इकडे प्रोटीन नंतर काय? Amino acids. 2019चा क्वेश्चन होता. आता नेक्स्ट आपण बघूया जुलै 2024चा एक क्वेश्चन आहे आणि बघूया याला कसं सॉल्व करायचं. जुलै 2024. आता काय वाटतं, इथं ग्लायकोलिसिस दिले आहे, ग्लायकोलिसिस नंतर पायरुविक ॲसिड आहे, ॲसिटिल कोएन्झाईम ए आहे. त्याच्यानंतर काय होतं तर क्रेब्स सायकल होतं, हे आपल्याला माहिती आहे. काय होतं? Krebs cycle.
ओके, इकडे अमिनो ॲसिड दिसतंय. मग अमिनो ॲसिड म्हणजे इथं काय असेल? प्रोटीन असतील, बरोबर. इथे काय असेल? इथे असेल प्रोटीन, राईट. इथे काय असेल? प्रोटीन. ओके, ग्लायकोलिसिस इथे काय असेल? तर इथे असेल कार्बोहायड्रेट. ओके, इथे काय असेल? कार्बोहायड्रेट. नंतर आपल्याला माहिती आहे प्रोटीन झालं, कार्बोहायड्रेट झालं, इथे काय असेल? तर इथे आपल्याला माहिती आहे इथे असतं लिपिड्स. लिपिड्स आणि लिपिडचं कन्वर्जन कशामध्ये होतं? फॅटी ॲसिडमध्ये. कशामध्ये होतं? Fatty acid. Okay, हे प्रोटीन आहे. ओके, हे काय प्रोटीन आहे. Okay, lipids, carbohydrate, protein. Simple, किती सिम्पल क्वेश्चन आहे. नेक्स्ट, मार्च 2022, 2024, डिसेंबर 2020ला एक क्वेश्चन आला आहे. We feel exhausted after exercising. मग एक्सरसाइज केल्यानंतर आपल्याला एक्झॉस्टेड, आपल्याला दमल्यासारखं का वाटतं? याचं रिझन आता आत्ताच आपण बघितलं होतं का? कारण जेव्हा आपण एक्सरसाइज करतो तेव्हा बॉडीमध्ये काय होतं? ऑक्सिजन कमी असतो. अशा वेळी खूप कमी अमाऊंटमध्ये एनर्जी बनतं आणि त्याच्यासोबतच बॉडीचे जे सेल, मसलचे सेल आहे ते लॅक्टिक ॲसिड बनवतात आणि ते ॲक्युम्युलेट होतं आणि म्हणून आपण काय होतो? टायर्ड होतो किंवा एक्झॉस्टेड होतो. सिम्पल रिझन कळलं? ओके, आपण ऑलरेडी बघितलेलं. कधी कधी आला हा प्रश्न? 2020मध्ये आला आहे, 2024मध्ये पण क्वेश्चन विचारला आहे, डिसेंबर 2020मध्ये पण सेम क्वेश्चन विचारला आहे. नेक्स्ट क्वेश्चन मार्च 2025मध्ये विचारला आहे. Sometimes higher plants and animals to perform anaerobic respiration, give reason. म्हणजे कधी कधी हे बाकीचे ॲनिमल्स किंवा प्लांट anaerobic respiration करतात, तर याच्यामागे काय रिझन आहे, का करतात? तर हे आपण आत्ताच डिस्कस केलं होतं. कधी कधी एरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स पण अनएरोबिक रेस्पिरेशन करतात. कारण काय? जर का तिथे ऑक्सिजनचा अमाऊंट जर कमी असेल सराउंडिंगमध्ये तर, that means if there is a depletion in oxygen level in surrounding, then in such cases higher plants and animals perform anaerobic respiration. Okay, simple. I hope तुम्हाला हा टॉपिक समजला असेल. तुमचे काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर मला सांगा. या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये मी या टॉपिकवरती बेस अजून काही क्वेश्चन देणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर तुम्हाला त्या टॉपिकवरचे जे कमेंट सेक्शनमध्ये विचारलेले प्रश्न आहेत ते तुम्हाला सॉल्व करायचं आहे. ओके, सिम्पल. नेक्स्ट टॉपिकमध्ये, नेक्स्ट व्हिडिओ आपण नेक्स्ट टॉपिकमध्ये बघूया. चलो, बाय बाय.